मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. इतिहासाबद्दल चर्चा करणार आहे, छावा चित्रपटाबद्दल चर्चा करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या इतिहासावर प्रकाश टाकत असताना इतिहासामध्ये कशा पाचर मारून ठेवल्यात, म्हणजे इतिहास घडवलाय मावळ्यांनी, परंतु तो लिहिलेला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीच्या पद्धतीने लिहिला आणि इतिहासाचं विकृतीकरण झालं. या आणि अशा महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहे. गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के स्वराज्यामध्ये कसे गद्दार होते हा ठरवण्याचा कार्यक्रम चित्रपटातल्या एका प्रसंगामधून त्या ठिकाणी लक्षात येतो. Chhatrapati Sambhaji महाराजानंतर स्वराज्यामधले तिसरे छत्रपती जर कोणी असतील तर ते छत्रपती राजाराम महाराज आहेत. परंतु छावा चित्रपटामध्ये त्यांना रामराजे कसं म्हटलं जातं, या आणि अशा वेगळ्या वेगळ्या विषयावर प्रकाश टाकण्याचं काम करणार आहे. मी जसं म्हणालो की शिर्केंना गद्दार ठरवलं जातंय, शत्रू ठरवलं गेलं, एवढंच काय, छत्रपती संभाजी राजांना पकडून देऊन औरंगजेबाच्या ताब्यात देईपर्यंत तो मार्ग दाखवण्याचं काम ह्या गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी केलं. अशा पद्धतीचं खोटं इतिहासामध्ये जिथं कुठेही संदर्भ नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी लिखाण किंवा मांडणी लक्ष्मण उतेकरांच्या छावा नावाच्या हिंदी चित्रपटातून जो अभिनय विकी कौशल यांनी केलेला आहे. चित्रपट अत्यंत दर्जेदार, उत्तम आणि महाराष्ट्राचं मनोरंजन करणारा, महाराष्ट्राचा इतिहास परत जागृत करणारा आणि आपल्या धाकल्या धन्याचं किती महान पराक्रम होता हे दाखवणारा चित्रपट आहे. चित्रपटाचं प्रचंड कौतुक आहे, त्याबद्दल दुमत नाही, नो डाऊट. आणि लक्ष्मण उतेकरांची सुद्धा ती चूक नाही. शिवाजी सावंत साहेबांनी ज्या कादंबरीमध्ये ते लिहून ठेवलेलं आहे त्याच्यावरूनच हा चित्रपट बनवला.
कादंबरी ही कल्पना विस्तारावर आधारित असते हे सुद्धा समजून सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. तो इतिहास नाही हे तुम्हाला जाणीव करून द्यायचे हे सुद्धा मला बोलायचं. आणि या आणि अशा सगळ्या विषयावर खास करून गणोजी शिर्के किंवा शिर्के घराण्याला गद्दार ठरवलं जातं या मुद्द्यावर मी आपल्या समोर आलोय. फक्त विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, अजिबात थांबू नका, आपल्या लोकांपर्यंत पाठवा. सगळ्यात महत्वाचं, घरात जर काही तुमची चर्चा असेल, आवाज येत असेल, हात जोडून विनंती आहे, बंद करा, कारण विषय महत्वाचा आहे, तो विषय तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे. म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. फेसबुक असेल, यूट्यूब असेल, Santosh Shinde Official असेल किंवा Santosh Shinde Sambhaji ब्रिगेड असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे हा व्हिडिओ. कारण मराठ्यांना गद्दार ठरवलं जातंय, मराठ्याच्या छत्रपतींना पकडून देण्यामध्ये मराठ्यांचाच हात आहे अशा पद्धतीची मांडणी चित्रपटात झाली. कुणी पकडून दिलंय सगळं माहिती आहे. राजापूरच्या त्या समुद्रकिनारी जो फ्रेंच उद्योग व्यवसायासाठी लोक आलेली होती त्यांची रोज निशी लिहिणाऱ्या, रोज डायरी लिहिणाऱ्या मार्टिन नावाच्या त्या फ्रेंच व्यक्तीनं जे लिहून ठेवलंय ते सुद्धा आपल्या समोर मांडायचंय. आणि शिर्केंना कसं बदनाम केलं जातंय हे सुद्धा सांगत असताना इतिहासच मुळात कसा बदनाम केला गेलाय, मग तो विकिपीडिया असेल, वेगळी पुस्तकं असतील, कथा कादंबऱ्या नाटकातून याच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आज महाराष्ट्रासमोर गणोजी आणि कान्होजी शिर्केंचे अर्थात सरदार पिलोजीराजे शिर्केंचे वंशज महाराष्ट्रासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की लक्ष्मण उतेकरांनी शिर्केंची बदनामी करण्यासाठी छावा काढला का, का संभाजी महाराजांचा पराक्रम दाखवण्यासाठी शिर्केंची त्या ठिकाणी औरंगजेबाच्या पदरी ज्या पद्धतीनं सेटिंग होती त्या शिर्केंनी बरोबर संभाजीराजांना पकडून दिलं हे सांगायचं आहे का? हे आणि असे असंख्य प्रश्न महाराष्ट्रासमोर आहेत. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं, इतिहास घडवलाय मावळ्यांनी, लिहिला नाही. आणि ज्याने कुणी लिहिला इतिहासामध्ये प्रचंड घाण आणि त्यांच्या लोकांचं उदात्तीकरण केलं. हे त्यांची लोक कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे सर कारकून होते, अनाजी पंतांचे सगळे राईट हँड लेफ्ट हँड त्या विचारधारेची माणसं ज्यांनी स्वराज्यामध्ये कुटुंब कलह लावण्याचा प्रयत्न केला, गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जवळची लोक विरोधात जातील याची व्यवस्था केली, एकमेकांची कानं भरली, ती मनुवादी व्यवस्था पिलावळ म्हणजे अनाजी पंत. आणि त्यांच्या लोकांनी कशा पद्धतीनं पकडून दिलं किंवा कशा पद्धतीनं शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांच्या प्रती सुद्धा कपट मनात ठेवलं. संभाजी राजांनी कुणाचाही मोली मुलाहिजा पाळला नाही. योग्य वेळी हत्तीच्या पायाखालीच काय ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी शासन केलं आणि संभाजी महाराजांनी आपल्या लोकांना त्या ठिकाणी शासन केलं म्हणून त्याचा बदला ही सगळी मंडळी घेत आहेत. अपघाताने ते सगळे एका जातीचे आहेत, ते कुठले आहेत काय आहेत हे तुम्ही शोधा. परंतु ही मनुवादी व्यवस्था बदनाम करण्यासाठी, अर्थात मनुवाद्यांनी जे षडयंत्र रचलेलं आहे की सगळा इतिहासच त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने जावा, कन्फ्यूज करणारं हे सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून मी आपल्या समोर मांडतो. सरदार पिलाजी शिर्के, हे शिर्के कोण आहेत? ज्या छत्रपती घराणे अर्थात भोसलेंच्या घरामध्ये शिवाजी महाराजांपासून शाहू महाराजांपर्यंत प्रत्येकाला मुलगी देण्याचं काम किंवा सगळ्यात महत्वाचं आपली लेक देण्याचं काम ज्या शिर्के घराने केलं, नऊ दहा मुली ह्या भोसले घराण्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पत्नीपासून संभाजीराजांच्या पत्नीपासून, मग असं असताना सुद्धा त्याच शिर्के कुटुंबातल्या म्हणजे एक मेहुणा स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याला पकडून कसा काय देऊ शकतो? मराठे एवढे तर त्या ठिकाणी फितुरी करणार नाहीत. मग असं कसं काय घडलं? तर घडवलं दुसऱ्याने आणि नाव शिर्क्यांचं लागलं. याचा सुद्धा शोध आणि बोध घेतला पाहिजे. आज शिर्क्यांचे सगळे वंशज, आत्ताची पिढी ही पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन समोर आली आणि सगळे राजे शिर्के म्हणाले की आमच्या शिर्क्यांवर अन्याय केला जातोय, शिर्केंना बदनाम केलं जातंय, शिर्केंना गद्दार ठरवलं जातंय, स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींना, धाकल्या धनींना पकडून देण्यामध्ये शिर्क्यांचाच हात आहे असं सांगितलं जातं. हे साफ चुकीचं आहे, खोटं आहे. जे शिवकाळातले समकालीन ज्यावेळेस संभाजीराजांना पकडून दिलं त्याच्या काहीच महिन्यामध्ये इंद्रजी सावंत साहेब सांगतात की ज्या मार्टिनने, फ्रेंच व्यक्तीने त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवलंय आणि ते असं लिहितात, जे कवी कलाशाला उद्देशून आहे त्याच्या द्वेषापोटी की सगळ्या त्या कालच्या समकालीन ब्राह्मणांनी इंग्रजाच्या त्या ठिकाणी पदरी जाण्याचं किंवा तिथला विसावा घेण्याचं ठरवलं. अर्थात त्यांच्याशी डायलॉग करण्यासाठी, मीटिंग करण्यासाठी जवळीक केली आणि तंबूत इकडची सगळी माहिती त्यांना देऊन त्याने वेगळे वेगळे कट रचले. मग कदाचित यांनीच पकडून दिलेलं असावं, फक्त नाव शिर्केंचं लागलं असं त्या एका पानावर त्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा पाहायला मिळालेलं असेल किंवा माझ्या फेसबुक पेजवर सुद्धा मी ते टाकणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, म्हणजे सगळेच वाईट आहेत काय हा संशोधनाचा विषय आहे. परंतु संभाजीराजेंनी जे कठोर शासन केलं पायदळी तोडून, ते सगळे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर आहेत. आणि म्हणून वारंवार वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, मध्येच एक उदाहरण देतो विकिपीडियाचं, फक्त संभाजी नाव दिलं, बाकी काहीच नाही आहे, छत्रपती पण नाही आणि संभाजी शब्दानंतर महाराज सुद्धा नाही. आणि मग जे काय विकृत लिखाण केलं ते महाराष्ट्रासमोर आलं. महाराष्ट्र सरकारने त्याच्यावर कारवाई करण्याचं हे केलं, गुन्हा सुद्धा दाखल झाला. संभाजी ब्रिगेडची मागणी मी कालच सगळ्या प्रेसवाल्यांना प्रेस नोट आपली पाठवली. नुसता मजकूर डिलीट करून विकिपीडियावरचा चालणार नाही, कुणी टाकलाय त्याला अटक झाली पाहिजे आणि मग ते संबंधित जी जी कोणी मंडळी आहे सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी कुणाचाही मुलाहिजा पाळला नाही, शासन करणार आहेत. पण हे कुठल्या टोळ्या आहेत, कुणाच्या विचाराच्या टोळ्या आहेत ज्या आमच्या राजाला इतक्या वाईट पद्धतीनं बदनामी करतात. तुम्ही सावरकरांचं सुद्धा पुस्तक काढा, त्याच्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं लिखाण आहे. तुम्हाला किती पुरावे द्यावेत की जे चुकीचा आणि वादग्रस्त, मग याच्यावर महाराष्ट्रात चर्चा होणार आहे की नाही हा माझा साधा सरळ प्रश्न. काही जण म्हणतात कशाला जातीचं कुणाच्या नाव घेताय किंवा जाती जातीत वाद लावताय, मी कशाला लावतोय? इतिहासकारांना विचारा, इतिहास संशोधकांना, इतिहास अभ्यासकांना, शिवप्रेमींना विचारा, शिर्के घराण्यातल्या लोकांना विचारा की किती महान राजा आपला, त्या राजाला कशा पद्धतीनं संकुचित करून बदनाम करून म्हणजे छळ केला आणि संपवण्याचा प्रयत्न झाला.
हे तुम्ही विसरणार आहे का? अजिबात विसरू शकणार नाही. हे घडलंय महाराष्ट्रामध्ये आणि ते घडवलं गेलंय महाराष्ट्राच्याच मातीमध्ये. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैव काहीच गोष्ट असू शकत नाही. एक फ्रेंच व्यक्ती महाराष्ट्रात येतो आणि त्याला कोण छळतंय हे जर कळत असेल तर ते किती प्रकर्षाने त्यांनी ते जाणवलं दिलं असेल, वेगळं सांगायची गरज नाही. रक्त थंड झालेले ते कुठे आहेत शिवप्रेमी जे या मुद्द्यावर पेटून उठून कमीत कमी जाब तरी विचारला गेला पाहिजे, अजिबात विचारत नाही. बरेच लोकांच्या स्पर्धा लागल्यात छावा चित्रपटाच्या थिएटरमध्ये जायचं आणि घोषणा द्यायच्या. ही तीच मंडळी आहे जी इतर कार्यक्रमामध्ये कधीही चकार दिसत नाही. उलट कुठं घोषणाबाजी किंवा आपण शिवजन्मोत्सवात संभाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त कार्यक्रम घेतो त्यावेळेस ही कुठं नसतात सुद्धा, हे जयघोष करण्यामध्ये सुद्धा नसतात. आता काय त्यांचा एवढा उत्साह थिएटरमध्ये घोषणा देण्याचा आलाय रील संस्कृतीच्या नावाखाली, बाकी काय नाही. स्पर्धा लागली आणि काही विषय काही मुद्दे जे महाराष्ट्रासाठी महत्वाचे आहेत, काही मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा काही कुभांड रचलं जातं. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मला एवढंच सांगायचं आहे, जे Chhatrapati Sambhaji Maharaj शिवाजी महाराजांचे पुत्र आहेत, शिवपुत्र आहेत, ते लेखक आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, ते आठ भाषा पारंगत आहेत, ज्यांनी चार ग्रंथ लिहिलेत, नखशिख, नायिका भेद, सातशतक आणि बुधभूषण. सगळ्या भाषामध्ये पारंगत असणारा आपला राजा किती महान पराक्रमी असू शकतो याची कल्पना पण येत नाही तुम्हाला. मग महाराष्ट्रामध्ये हे काय चालवलंय किंवा सरकार पुरस्कृत काय प्लांट केलं जात आहे? मालवणमध्ये एका ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अधिकाऱ्यांनी आणि तिथल्या लोकप्रतिनिधींनी भ्रष्टाचार केला म्हणून पुतळा त्या ठिकाणी खाली येतो, पुतळा पडतो, ढासळतो. आणि दुसऱ्या बाजूला शिवाजी महाराजांचं नुसतं जय घोष करायचं म्हणलं तरी लोकांना वावगा आणि वेगळं वाटतं. याचा शोध आणि बोध तुम्ही आम्ही घेणार आहोत की नाही हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यत्न करू शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जन लोका. हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, ज्यांनी इथल्या लोकांना काय सांगण्याचा प्रयत्न केला. अरे ज्या तुकाराम महाराजांचे सुद्धा फार म्हणजे हे मला एका भाषा वाक्यामध्ये सगळं हे करायचंय.
की दुष्काळ पडला, तुकाराम महाराजांनी लोकांना दिलं, कुणाची इथं खायला अन्न धान्य नाही, लोकांनी दिलं, मग दुष्काळात दिलं किंवा चांगल्या दिवसामध्ये सुद्धा दिलं, त्या लोकांनी कधीही तुकाराम महाराजांच्या पाठीशी राहिले नाहीत. मग आता इतर मावळ्यांच्या पाठीशी काय कोण राहणार आहे हा संशोधनाचा विषय. प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. सरकारची मानसिक सुद्धा मानसिकता सुद्धा लोकांना मदत करण्याची किंवा त्या विचाराने चालण्याची आहे. हँड्स ऑफ म्हणजे या गोष्टी, या संकल्पना महाराष्ट्रासमोर आल्या पाहिजे. सध्या काय होतंय, जाती जातीमध्ये विष कालवलं जाते, धर्माधर्मामध्ये विष कालवलं जाते, विनाकारण भडकवलं जाते, विनाकारण कोणतरी कोणाला टार्गेट करतोय, विनाकारण भावना भडकवल्या जात आहेत आणि त्या पेटवल्या जात आहेत आणि मग चुकीचं काहीतरी घडतं. या सगळ्यांना चपराक म्हणजे मला एवढंच सांगायचंय की तुमचं चांगलं आहार विहार आणि सगळ्यात महत्त्वाचं वाचन ही तुमची बुद्धी अजून चांगल्या पद्धतीनं दर्जेदार बनवते. आणि जे ज्यांची मेंदूच गुडघ्यात आहेत, ज्यांना अकलेचा भागच नाही, ते तुमचं प्रतिनिधित्व करणार का, याचा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. अजिबात नाही. तुम्ही कष्ट करताय, तुम्हाला त्याचं फळ मिळालं पाहिजे. राहिला मुद्दा छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यांच्याविषयी कधी बोलण्याबद्दल, आणि सगळ्यात महत्त्वाचं, संभाजी महाराज हे इतके ग्रेट आहेत की त्यांच्या पुढे सगळे त्या ठिकाणी फिके आहेत, तरी सुद्धा आम्ही त्यांना इतका रिस्पेक्ट दिला पाहिजे की जेणेकरून ते कधीच त्या ठिकाणी आपल्यापासून दूर नाही गेले पाहिजे. हे बोलायचं, हे मांडायचं, हे सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलो. शिर्केंना बदनाम करून तुम्हाला जर चार दिवसात दोनशे कोटी रुपये मिळत असतील आणि त्याच्यासाठी तुमचा हा अट्टाहास असेल तर हे साफ चुकीचं आहे, अत्यंत दुर्दैव आहे. शिर्केंची बदनामी करणारा तो वादग्रस्त मजकूर हा वगळला पाहिजे, टाकला नाही पाहिजे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खरा इतिहास गेला पाहिजे. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस साहेब की चांगला इतिहास मांडलाय, दर्जेदार चित्रपट आहे. तर ज्या पद्धतीची चुकीची स्टेटमेंट करून बदनामी केली जाते त्यांनाच अभय द्यायचा हा कुठला न्याय आहे? मला हे आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करायचा. माझा एक अजून एक महत्वाचा मुद्दा आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, मावळ्यांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्या ठिकाणी घडवलं. आजही सगळ्या गावात लोक राहतात जिथं जिथं शिवाजी महाराज राहतात, आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या घरात किंवा गावातच राहिलं पाहिजे. तुम्ही कामाच्यासाठी इतर गोष्टीसाठी आलात तरी हरकत नाही.
मला या सगळ्या माध्यमातून एक गोष्टीचा स्पर्श करणं अपेक्षित आहे. सरकारच जर अशा गुन्हेगारांना आणि अशा वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालत असेल तर सगळ्यांना पैसा प्रिय आहे, लोक आणि कार्यकर्ते अजिबात महत्वाचे वाटत नाहीत, का तिथंच सगळा गेम आहे. मुख्य मेक मारली जाते, हीच आपल्याला उखडून टाकायची आहे, म्हणून मी आपल्या समोर आलो. शिर्के जोपर्यंत चंद्रसूर्य आहे शिर्के तर बदनाम होऊ शकत नाहीत, केले जाऊ शकतात. संशय तर कुणालाही व्यक्त केला जातो शकतो, परंतु असं होऊ नये एवढंच मला अपेक्षा आहे. सरकारने सुद्धा या प्रकरणाकडे गांभीर्यानं घेऊन जे जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. लोकांना विश्वास दिला पाहिजे की तुम्ही निश्चिंत राहा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. याचा अर्थ काय, तुम्हाला कॉन्फिडन्स देण्यासाठी महाविद्यालय आहेत, पण तुम्हाला ते मसाद करायचं असेल तर तुम्हाला त्या पद्धतीनं वागावं सुद्धा लागेल, हे तितकंच खरं आहे. बाकी जनता जनार्दन सुज्ञ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चर्चा करू यानंतर. धन्यवाद.